आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील नगरसेविका सुप्रिया महेंद्र जाधव यांनी काल शेखरभाऊ गोरे यांचं नेतृत्व मान्य करत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. तर त्यांची नक्की नाराजी कोणावर आहे किंवा राष्ट्रवादी पक्ष सोडण्यात नक्की कोणावर ते नाराज आहेत याबद्दल आपण महेंद्र जाधव यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नक्की तुमची नाराजी कोणावर होती?
माझी नाराजी जास्त करून दहिवडी नगरसेवक राष्ट्रवादीचे 9 निवडून आले होते. एक दहिवडी अशा नजरेतनं बघत होती आमच्याकडे 9 नगरसेवकांच्याकडे की बाबा दहिवडीची काय ते कायापलट होईल, म्हणजे चांगल्या ह्यानं बघत होती, परंतु असं काही घडलं नाही. तर 2.5 वर्ष असे गेले की कुठलंही काम नगरपंचायत झालं नाही. का तर एका म्हणजे धुसफूसमध्ये हे 2.5 वर्ष असेच गेले. त्यात देशमुख साहेबांनी बी लक्ष काय म्हणावं असं दिलं नाही, ह्यांचा मेळ घालायचा कधी प्रयत्न केला नाही. यात मग मी जी प्रभागात जे शब्द दिले होते काम हे करेन ते करेन, हे कुठलंच होत नसताना तर मग इथं राहण्यात अर्थच नाही मला वाटत.
नक्की तुमची नाराजी कोणावर आहे? नक्की
जास्त करून साहेबांच्या वरतीच आहे की त्यांना मेळ घालता आला नाही, की 9 नगरसेवक सांभाळता आले नाहीत, याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
त्यानंतर अजून तुमचे दुसऱ्या फळीतले पहिल्या फळीतले काय कार्यकर्त्यांना नाराजी आहेत का?
हो आहे की. अध्यक्ष बाळासाहेब सावंत असतील, सुरेंद्र मोरे असतील, सूरज गोंडगे असतील, हे जे काय ठरवतील तसंच होतंय पार्टीत. म्हणजे आमचा विचार कधी घेतलाच नाही त्यांनी.
बर, म्हणजे तुम्हाला विचारात घेतलं नाही राष्ट्रवादीनं असा आरोप आहे तुमचा?
हा, असा आरोप आहे माझा. कुठलं काम केलं नाही, ह्यांचे हेच, ह्यांचं गपचूप ह्यांचं चालायचं, आम्हाला कधीच विचारात घेतलं नाही त्यांनी.
आमदार गोरेंच्या पण तुम्ही काही दिवसापूर्वी संपर्कात होता. आमदार गोरेंनी तुमच्या भटकीमाळ्याच्या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळपास 3 कोटी रुपये दिल्याबद्दल तुम्ही त्यांचा आभारही मानले होते. तर मग तुम्ही भाजपमध्ये न जाता शिवसेना गटात का प्रवेश केला नक्की?
नाही, त्यावेळेस कसं झालं, भाऊंचं एक काम होतं, त्या बदल्यात भाऊ काय म्हणले ते माझं एक काम कर नगरपंचायतीकडून, तुला त्या रस्त्यासाठी मी देतो, म्हणून मी भाऊंसाठी भेटीसाठी त्या कामासाठी गेलो, म्हणून तेवढं तरी काम झालं ते.
बर,
हा, दुसरं कुठलंही काम झालं नाही. पण सगळी मी सगळा विचार करून माझ्या प्रभागात सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून निर्णय काय घ्यायचा, पण तर यात सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपल्याला शेखरभाऊ योग्य दिसत आहेत, कारण स्वखर्चानं कुठलीही कामे असू द्या, पाणी तर असल्या दुष्काळात जिथं कोणालाही मागेल तिथं देतात भाऊ, विरोधक असू द्या, कोणी असू द्या, प्रत्येकाला पाणी देत आहेत. रुग्णवाहिका स्वखर्चानं जिथं पाहिजे ते काम कार्यकर्त्यांना बळ देत आहेत, सगळे देत आहेत. सगळे कार्यकर्त्यांनी यांनी विचार घेऊन हा निर्णय आम्ही घेतला.
आता 2.5 वर्ष पूर्ण होत आहेत, नगराध्यक्ष पदाचं आरक्षण लागतंय दहिवडी नगरपंचायतीला. मग तुम्ही आमदार गोरेंशी युती करून किंवा तुमचं मेळ घालत तुम्ही राष्ट्रवादी सत्ता पालट करत भाजप आणि शिवसेने सत्ता स्थापन करणार का नगरपंचायतीला?
नाही, आता ह्याचं उत्तर मी नाही देऊ शकत, शेखरभाऊ गोरे देतील याचं उत्तर.
बर, म्हणजे
ते कसं कोणासंग युती करायचं ते भावांचा विषय आहे.
एकंदरीतच महेंद्र जाधव यांनी सांगितलंय की राष्ट्रवादीतील अंतर्गत धुसफुसीमुळे मी शेखरभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि शेखरभाऊंचं नेतृत्व मान्य करत मी इथून पुढची वाटचाल करणार असल्याचंही महेंद्र जाधव यांनी सांगितलंय. तर Satara news साठी प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले, दहिवडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.